एक मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे नाग्या दादाला, अरे या स्कॉर्पिओ वाल्याला,
नाही घालवला अख्खा.
या बुलेट वाल्याला.
युट्यूबर
आला ते लावी ते
नाग्या युट्यूबर फादर.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले. जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज चालले आपण शेतावर, आवनी चालू केलेली आहे. तर पहिले जाणार आहोत आपण देवलामध्ये, नारळ फोडू आणि मग जाऊ शेतावर. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गाईज, आपण आले मस्त मंदिरामध्ये, नारळ वगैरे फोडलेला आहे. आता डायरेक्ट जाऊ शेतावर. तर गाई चला, आता आपण आले आहे शेतावर आणि मस्त इकडे काकानी वांगी लावली आणि शिरोली आणि इकडे आपलं आव्हान खणी घेतले. आपली मंडळी बघा किती आली, 2, 4, 5 ना, बाकीची आली नाही, ही पण आली.
आव्हान खानाला या.
तर मस्तपैकी आव्हान खणून घेऊ पटापट आणि निघू शेतावर आवाला. नाही इकडं बघा कसा
ना
याला बोलतात,
काय बोलतात
काय बोलतात,
मला
<laughs> काय बोलतात, वालावा. काका बोलतो वालावा बोलतात. इकडे मूड बांधलेले आपण फोन क्या आली
मला
मला
मल्याकडे आलेला आता मल्याकडे
मला मला बोलतात. आयत्या टायमात तू इसा काय बोलता सांगतोय.
पहिल्यांदा शेतावर आले.
बघू शकता तुम्ही
पहिल्यांदा नाही बाबा.
पहिल्यांदा शेतावर आले. यो दुकान टाकून इकडे आले,
खानाला
दुकान टाकून खानाला आले हो.
या तुम्ही पण गाईड, तुम्ही पण या खानाला.
तर गाई तुम्ही पण येऊ शकता आपल्या शेतावर खानाला. कोणाला काम करायचे हौस असेल तर येऊ शकता. 300 रुपये हजेरी खाऊन पिऊन 3 टाइम.
तसे सुटली
तर पटापट या सगळी खानाला.
जोरीलाच घे.
खानाला पक्की खाणार
तर गाईज, आमच्या शेतावर सिंगर आलेला आहे आपला रोशन जाधव, सुप्रसिद्ध असा गायक आहे आपला रोशन. बघू शकता तुम्ही. बरोबर दादा, एक गाणी बोल जरा.
तर कच्च्या नंतर बोलू.
कटकट हाय लय मोठा, त्याला गाऱ्यांचा गाऱ्यांचा नाही व तोटा.
अरे परत बोल ना.
एक सेटिंग दे, सेटिंग दे, सेटिंग दे, सेटिंग दे, सेटिंग दे, सेटिंग दे, सेटिंग दे नाग्या दादाला. अरे या स्कॉर्पिओ वाल्याला, या बुलेट वाल्याला, त्याच्या पाशी वो जमून येती सारे. तू याचा नाव काय?
ऋतिक.
रोशन ऋतिक, जीवाचे जीव लग प्यारे. एक मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे, मौका दे, एक मौका दे, मौका दे, मौका दे नाग्या दादाला. अरे या स्कॉर्पिओ वाल्याला,
नाही घालवला अख्खा.
या बुलेट वाल्याला. भी बदल जाता है, हमें बदलने की कोशिश मत करना हरगिज, क्योंकि हम जब बदलते हैं तो इतिहास भी बदल जाता है.
ना. हा. तर गाईज, कसा वाटला आपला सिंगर? तुम्ही कमेंट मध्ये नक्की सांगा आपल्याला. दुसरा एक बोल जरा चांगला.
होणार माहित ना कुणालाच माहित नाही.
हो ना.
आता आयडीलाच नाव त्याचं आहे, मग ब्लॉकर होतं, मग रुपेश नाव घ्यायला लागेल ना.
मग आयडीला काय टाकले?
रुपेश.
रुपेश नागेश कुठं टाकू?
लोकांना काय समजेल? बोला तर रुपेशच एक.
चांगला बोल गाणी चल.
आ, आ, के कार्य असतारंभी स्मरण करून तुझे रूप पाहतो मी, कर्तव्याची नित्य सुमने वाहतो मी, आणि अल्पशा मुखाने तुझे गुण गातो मी. जरी माझी मूर्ती आणि कीर्ती गाजे, जरी माझी मूर्ती आणि कीर्ती गाजे, परडोईवर आहे ये संसार ओझे.
तर गाईज, आपला सिंगर कसा वाटला तुम्हाला? कोणची हल्दी लग्न असेल तर त्याला ऑर्डर द्या. नंबर तुम्हाला टाकता मी ना, मस्तपैकी ऑर्डर करून सांगा. रोशन जाधव सिंगर आहे का आपला? तर गाईज, आता भात खणून झालेला आहे आपला, बघू शकता तुम्ही. आणि आता जाऊ आपण आवाला शेतामध्ये. आणि आपला राज पण आलेला आहे, राज पण आलेला आहे, शाळेतून पळून आलेला आहे.
मग वाचनावाला आलेला पलू मी शाळेतल्या मग केली.
भात लावा, शाळेतल्या भात लावायला आले पळून. तर गाईज, राज आपल्या शाळेतल्या पळून आले भात लावासाठी, त्याचा आपण सत्कार करणार आहोत. आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्न झाले.
काही नाही उठेल मध्ये.
कसा आहे तुला?
अरे दिसेल काय तुला?
मनात दिसायचं यायला झाले ते रशी.
मग रशी सांगून ऐकत नाही ना.
सगळ्यांना घे.
फिरवतो का?
तर गाई चला, बारा घेतलेला आहे आपण.
फिरवतो का?
थेट लांब जायचं शेतान. फेस निघणार आहे वाटतं आपला नेहमीप्रमाणे. सगळी आता मंडळी येईल आपली एका मागे एक.
चलो
फिरू फिरू.
पोचल का दौरा बारा
अर्धा अर्धा रस्त्याला थांबून जाऊ.
आणि बुरशा पण काय रे. तर गाई चला,
आता मी
कापा सगळा माझा आहे.
सगळी मस्तपैकी फेस निघलेला आहे नेहमीप्रमाणे.
हे ना, थांब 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 रे.
बाय.
बरा
चल ना, दिसतो तू.
फिरव ना.
रोहिणी आता मागच्या का. तर गाई चला, आवनीला आवाला सुरुवात केलेली आहे. आता आपण मूर्त माझ्या हातातले आहे. यो आहे मूठ आपला, मस्त असं घ्यायचा ना दनादन निघायचा.
असा लावाचा
चला
असा लावाचा. बघू शकता तुम्ही, लावाची माहित नाही पण लावायला तुम्ही पण या,
गाई बघू शकता तुम्ही, तुम्ही केव्हा आवला नसेल तर आवू शकता. बघू शकता तुम्ही कसं काम आहे आपला दनादन.
या तुम्ही पण.
तर माणसं पाहिजे असेल तर भाड्याने घेऊन जा.
हात
आहे तिथे दोन माणसं अजून.
तर काय चला पटापट या,
लावा बडा लावा रे. हजेरी आहे ना तुम्हाला.
चला पटापट.
जरा घेतले व्ह्यू घेतले जरा थोडाफार. तू कर नंतर डिले.
हाय गाईज, Hi guys.
आ शाळेला पळून आले ना, काम नाही करी.
हा खोटी झाली तू.
हाय गाईज.
चल
तर गाईज आपली माणसं बघ कशी मिळाल्या नावाला. एवढी माणसं असली हो गरज काय गाठ्यांची. हेच गावचं घाटियात
इंग्लिश आहे,
अजून राज बाकी आहे.
तू इंग्लिश आहे.
खपणार नाही 2-3 दिवस. उद्या सुट्टी, उद्या नाही आज कामाला. झालो.
लगे आमच्या लगे.
भाकरी जेव्हा पिझ्झा प्रमाणे ऑर्डर करायला लागतील ना तेव्हा समजेल शेतकऱ्याची किंमत. हॅशटॅग शेतकरी.
मारलो मी का मुद्दा.
पाणी आहे ना मग
पाय
काय मला ए बस ए
हे बघ दादा, माती टाकली अख्खी केस नाही.
केसा नको टाकू, केसा नको.
बघ दादा, बघला तिकडे दाखव ना मला.
वा, भाई, कसं काम आहे शेतकरी. गाईज, तर गाईज बघू शकता आपला अवतार. हे मोबाईल आहे. तर गाईज बघू शकता आपला अवतार आणि आपले
युट्यूबर
आलं ते लावी ते.
नाग्या युट्यूबर फादर.
तर गाई चला धबधबा आपण अंग धवाला धबधबा बघू शकता तुम्ही. चला धबधबे
आणि एवढा येतोय मग.
बघू शकता आमच्या गावचा धबधबा. तर गाईज आपण आलो धबधब्यावर. कसा वाटला?
चलो घरी आम्ही.
तर गाईज मस्तपैकी शेत वगैरे आपण आवन झालेला आहे. आता निघलेला आहे आपण घरी जायला. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय मुक्का.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.